सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पुनीत बालन प्रस्तुत टाइम्स ग्रुप ऑफ इंडियाच्या वतीने खास nashik पोलिसांसाठी टाइम्स सन्मान गोविंदनगरच्या मनोहर गार्डन येथे आयोजित करण्यात आला होता. या सन्मान सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गोडाम, आमदार राहुल ढिकले, देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल आहेर, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उपस्थित होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालेल्या या टाइम्स सन्मान सोहळ्यात क्रीडा उत्कृष्ट तपास श्वान पथक प्रमुख, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यासह पोलीस आयुक्त डॉक्टर संदीप कर्णिक यांना सन्मान करण्यात आला आहे. मागील काही काळामध्ये nashikमध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाल्यानंतर ज्या पद्धतीने पोलीस प्रशासनानं सतर्कता बाळगून परिस्थिती हाताळली, त्याचे चित्रीकरणही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर सादर करण्यात आले.
आज आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये या संदर्भात वेगवेगळ्या कॉर्डिनेशन कमिटीज तयार केलेल्या आहेत, पण समाजाला देखील याच्यामध्ये आपली भूमिका निभवावी लागेल, कारण ज्या प्रकारच्या पद्धतींचा उपयोग होतोय, नागरिकांनाही आपल्या घरी काय चाललेलं आहे, आपली मुलं काय करतायत त्याच्यावर थोडं लक्ष देणं हे मला असं वाटतं अत्यंत गरजेचं आहे. पण ड्रग्सच्या संदर्भात आम्ही झिरो टॉलरन्स पॉलिसी ठेवली आहे आणि या संदर्भात एक निर्णय आम्ही घेतलेला आहे की जर याच्यामध्ये पोलीस पैकी कोणी जर ड्रग्सच्या या व्यवहारात डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली ॲबेटमेंट करताना, मदत करताना आढळला तर त्याच्यावर सस्पेन्शन नाही तर पोलीस विभागातनं संविधानाच्या 311 खाली बडतर्फ करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण आमच्या पुढच्या पिढीला पूर्णपणे बर्बाद करण्याचा हा जो काही कट आहे त्याच्या संदर्भात जर आपण टॉलरंट राहिलो तर आपल्या पुढच्या पिढीला भविष्य असणार नाहीये. आणि म्हणून आपण बघितलं असेल प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रामध्ये या संदर्भातली कारवाई चाललेली आहे. एक अजून महत्त्वाचा मुद्दा आहे, गेल्या अनेक वर्ष हा मुद्द्यावर आपण काम करतोय, तो म्हणजे विमेन सेफ्टीचा. आज दामिनी पथक आपण सुरू केलं, प्रत्येक युनिटमध्ये ते सुरू केलं, आपण डेडिकेटेड नंबर दिला आहे, आपण वेगवेगळ्या ॲपचा उपयोग करतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये रिस्पॉन्स टाईम, एखादी महिला डिस्ट्रेसमध्ये असताना जो काही रिस्पॉन्स टाईम आहे हा प्रचंड वेगाने असला पाहिजे, तात्काळ त्या ठिकाणी रिस्पॉन्स देता आला पाहिजे. या दृष्टीनं या व्यवस्था आपण उभ्या केलेल्या आहेत. शाळांमध्ये देखील आपण त्या ठिकाणी पोलीस दिदी जात आहेत. त्या ठिकाणी गुड टच बॅड टचच्या संदर्भात आपण ज्या आमच्या मुली आहेत त्यांना त्याचं प्रशिक्षण देतोय, काही त्यांच्या अडचणी असतील तर त्या आपण समजून घेतोय. अशा अनेक गोष्टी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. आज भरोसा सेल सारखा एक सेल आपण अनेक ठिकाणी सुरू केला की ज्या सेलमध्ये डिस्ट्रेसमध्ये असलेली कुठलीही महिला येऊ शकते आणि तिला सर्व प्रकारचं काउन्सिलिंगपासनं तर न्याय मिळण्यापर्यंत अशा अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी आपण करतो आहोत, करता येत आहेत. पण हे सगळं होत असताना एकीकडे माझी अपेक्षा आहे की पोलीस विभागाने crime अगेन्स्ट विमेन हे अतिशय संवेदनशीलतेनं हाताळलं पाहिजे. अनेक वेळा जेव्हा 10-10, 12-12 तास बसवून ठेवलेलं आहे आणि कंप्लेंट नोंदवली नाही अशा प्रकारचं ऐकायला मिळतं, त्यावेळी आपल्या संवेदनशीलतेवर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतं. काही गोष्टी या नॉन कॉम्प्रोमायझिंग असल्या पाहिजेत आणि या नॉन कॉम्प्रोमायझिंग गोष्टींमध्ये विमेन सेफ्टी एक अशी गोष्ट आहे, महिलांची सुरक्षा जी नॉन कॉम्प्रोमायझिंग असली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं अशा प्रकारची कुठलीही घटना लक्षात आली तर न थांबता त्याचा मागोवा घेऊन आपण त्याच्यावर कशी कारवाई करू शकू याकडे देखील लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पण एक गोष्ट अजून महत्त्वाची आहे, एकीकडे पोलिसांनी या संदर्भात कायदा आणि सुव्यवस्थेच्या नजरेतनं तर याच्याकडे पाहिलंच पाहिजे, पण त्याचवेळी समाजाने देखील सामाजिक नजरेतनं याच्याकडे पाहण्याची आवश्यकता आहे. कुठेतरी अशा प्रकारच्या विकृती या का तयार होत आहेत? सातत्याने इतके कडक कायदे केल्यानंतरही या विकृती का बळावत आहेत याच्याकडे देखील आपल्याला लक्ष द्यावं लागेल. मला असं वाटतं की कुठेतरी समाजामध्ये आपल्याला आणि विशेषतः जे आई वडील आहेत त्यांना आपली जी मुलं आहेत त्या मुलांना लहानपणापासनं स्त्रीचा सन्मान करणं हे शिकवण्याची आवश्यकता आहे. स्त्री ही आपली आई आपल्या घरी काम करते, आपल्याला सगळं त्या ठिकाणी जेवण खावण असेल किंवा इतर गोष्टी करते, याचा अर्थ केवळ तिचं ते काम आहे म्हणून नाही, तर ती प्रेमापोटी करते आणि त्याच्यामुळे तिच्याबद्दलचा जो आपला सन्मान आहे तो सन्मान हा केवळ त्या ठिकाणी ती आपल्याकरता काही करते म्हणून नाही, तर ज्या हेतूनं ती करते, ज्या प्रेमानं ती करते याबद्दलचा सन्मान, ती एक प्रकारे आपल्याकरता काहीतरी करते हा काही थँकलेस जॉब नाही आहे. आपल्या मनामध्ये तिच्याबद्दल एक आभाराची भावना ही असणं आणि तसंच समाजातल्या आपल्या भगिनी असतील, समाजातल्या इतर स्त्रिया असतील, यांच्याबद्दलही लहानपणापासनं त्यांना सन्मान दिला पाहिजे, अशा प्रकारची भावना तयार करणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही भावना जर तयार केली आणि अशा प्रकारची शिकवण जर आपण दिली, आणि शाळेत तर दिलीच पाहिजे, पण शाळेसोबत ही घरी पण दिली पाहिजे, तर मला असं वाटतं की आज ही विकृती आपल्याला कमी करता येईल. विकृत जे आहेत त्या विकृतांना तर आपण त्या ठिकाणी सजा देतो, पण त्यांना सजा देऊन विकृती संपत नाही आहे. विकृतीला कशा प्रकारे आपल्याला संपवता येईल, हा सन्मान आपल्याला कशा प्रकारे वाढवता येईल, याचाही विचार हा समाजाने केला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भातही एक झिरो टॉलरन्स पॉलिसी ही जर आपण ठेवली तर मला विश्वास आहे.